भंडारा पोलीस दलातील पोलीस शिपाई पदाच्या साठ रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली जात आहे. यासाठी शारीरिक चाचणीला आजपासून सुरुवात झाली आहे. ऑनलाईन अर्ज केलेले चार हजार पस्तीस उमेदवार या चाचणीत सहभागी होणार आहेत. तर यात तीन हजार चारशे चोवीस पुरुष तर नऊशे सहासष्ट महिलांनी फॉर्म भरले असून एका जागेसाठी तब्बल अडुसष्ट जण रिंगणात आहेत. त्यानुसार प्रत्येक दिवशी आठशे उमेदवारांची शारीरिक मोजमाप व शारीरिक चाचणी घेतली जाणार आहे. आज पहिल्या दिवशी पाचशे आठ उमेदवारांनी हजेरी लावली असून शारीरिक चाचणी देखील दिली आहे. ही संख्या टप्प्याटप्प्याने वाढणार असून ही भरती प्रक्रिया सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत होत आहे. या उमेदवारांची मैदानिक व शारीरिक मोजमाप चाचणी एकोणीस जून पासून चार जुलैपर्यंत घेतली जाणार आहे. भंडारा येथील पोलीस मुख्यालय आवारात ही चाचणी पार पडत आहे. भंडारा पोलीस शिपाई भरती पदासाठी भंडारा जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यातून पोलीस कर्मचारी मागवण्यात आले आहे. नियुक्त केलेले हे पोलीस अधिकारी कर्मचारी भरती प्रक्रिया घेत आहेत.
मयूर मनीष मोगरे है. मैं इधर ही कस्तूरबा गांधी वार्ड भंडारा में रहता हूँ. काफ़ी अच्छा हमारे लोहित मतानी सर ने किया है, काफ़ी अच्छा किया है. जो कुछ भी मैनेजमेंट वगैरह है, सुबह से जितनी भी पुलिस फोर्स वगैरह है, काफ़ी अच्छी थी. बहुत ही अच्छा किया रोहित रोहित मतानी सर ने. बाकी ग्राउंड वगैरह जो कुछ भी था, सब बहुत अच्छा है और सुविधा तो बहुत ही अच्छी है. बहुत अच्छा लगा.
माझे नाव कमलेश शिवराम राऊत. मी पळसपाणी गाव आणि साकोली तालुक्यातून भंडारा कॉन्स्टेबल पोलीस भरती यासाठी आलेला आहे आणि आज मी सकाळी पावणे पाच वाजतापासून इथे आलेला आहे. अ, आता माझे पूर्ण फिजिकल झालेले आहे. आता इथं मार्किंगसाठी बसवलेलं आहे. सर्व व्यवस्थित झालं, पण अ, थोडं लवकर घ्यायला पाहिजे होता, पण होते काही तांत्रिक गडबड असेल, काही असेल. सर्व मुलांनी फिजिकल आता नुकतीच पार पडली आहे आणि सर्व व्यवस्थित झालेलं आहे.